विजयी भव एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकणार आहोत I A S अधिकारी ABHIJIT PATIL यांच्याशी साधलेल्या संवादाचा ध्वनिमुद्रित भाग. समस्या देख जिंदगी में कभी हार मत मानो, क्या पता इसी समस्या के अंदर तुम्हारी एक बड़ी शुरुआत छुपी हो. कोशिश आपको कामयाबी की ओर ले जाए. हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांनीच नव्हे तर आयुष्याच्या आव्हानांना तोंड देताना युवकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझं मूळ गाव जळगाव जिल्ह्यातील पाटोंडा, पण वडील सरकारी नोकरीनिमित्त धुळ्यात आले. माझे बारावीपर्यंत शिक्षण धुळ्यातच झाले. जय हिंद संस्थेच्या माध्यमिक विद्यालयात मी चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून इयत्ता दहावी उत्तीर्ण झालो. जय हिंद ज्युनियर कॉलेजमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून मी पुण्याला सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. धुळे ते पुणे हा प्रवास काही तासांचा, पण समाजजीवन आणि इतर बदल अनुभवत पुण्यात रुळायला वेळ लागला. चांगले मित्र मिळाले. आयुष्यात चाकोरी बाहेरच्या गोष्टींबद्दल जिज्ञासा वाटू लागली. ज्ञानाची नवी दालनं खुली होऊ लागली. वडील सरकारी नोकरीत होते, त्यामुळं घरात येणाऱ्या वृत्तपत्रातील सर्व सरकारी महत्त्वाच्या बातम्यांची चर्चा व्हायची. जेव्हा M P S C U P S सीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचे फोटो वृत्तपत्रात यायचे, त्यावेळी वडील आवर्जून मला ती बातमी वाचायला लावायचे. यू पी एस सी या परीक्षेबद्दल माझ्या मनात शालेय जीवनापासून आकर्षण निर्माण झाले होते. शाळेत मला खेळायला खूप आवडायचे, म्हणून रोज स्विमिंग, क्रिकेटमध्ये सहभागी व्हायचो. नंतर धुळ्याला टेनिस अकॅडमी सुरू झाली. मग मी आठवीपासून टेनिस खेळू लागलो. त्यात मी खूप प्रगती केली. पुढं कॉलेज आणि मसुरीत ट्रेनिंग अकॅडमीमध्ये तो छंद जोपासला. धुळ्यात प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील सर्व राज्यस्तरीय परीक्षांमध्ये मी गुणवत्ता यादीत आलो असल्यानं स्पर्धा परीक्षांबाबत सकारात्मकता मनात होती. गणित हा विषय माझा आवडीचा होता. कायम एक चांगल्या करिअरला पर्याय म्हणून भारतीय नागरी सेवा परीक्षा माझ्या डोक्यात होती. दोन हजार चौदा साली मी इंजिनिअरिंगला शेवटच्या वर्षात असताना मी यू पी एस सीची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. माझ्या पालकांनी त्याला सपोर्ट केला, पण आपण इंजिनिअरिंगच्या पदवीवर किती चांगला जॉब मिळतो ते पाहू म्हणून मी कॅम्पस इंटरव्ह्यू दिला. माझी कॉग्निझंट कंपनीमध्ये निवड झाली. ऑफर लेटर मिळालं, चांगलं पॅकेज मिळालं. मला ऑप्शन बीची खात्री करायची होती, ती झाली. मी समाधानी होतो, पण माझा फोकस हा यू पी एस सीचाच होता.
कुटुंबात या परीक्षेची वा पदाची पार्श्वभूमी नव्हती. मी खूप उच्च ध्येय ठेवून यू पी एस सीला गेलो होतो. जवळच्या काहींना माझं शाश्वत आय टीचं पॅकेज जास्त योग्य वाटत होतं, पण मला मार्टिन ल्युथर किंग यांचे शब्द साद घालायचे. Life is most persistent and urgent question is what are you doing for others. मी स्वतःबरोबर इतरांसाठी काय करू शकतो? दोन हजार सोळा साली मी तयारी सुरू केली. त्यावेळी यूट्यूब नव्हतं. एक खाजगी क्लास लावला. दोन हजार सोळा साली पहिल्यांदा पूर्व परीक्षेला बसलो, पण चार गुण कमी पडल्यानं परीक्षेत उत्तीर्ण झालो नाही. दोन हजार सतरा साली मी पुन्हा पूर्व परीक्षा दिली. यावेळी मला पूर्वानुभव पाठीशी होता. ही परीक्षा मी उत्तीर्ण झालो आणि मुख्य परीक्षेच्या तयारीला लागलो. वैकल्पिक विषय भूगोल घेतला होता. सुरुवातीला मी खूप उत्साहानं अभ्यास सुरू केला. साधारण चार महिन्यांचा कालावधी तयारीसाठी होता. मी तीन महिने अभ्यास केला आणि माहीत नाही काय झालं, मी तयारी थांबवली. शेवटचा एक महिना अभ्यास करावासाच वाटला नाही. मी परीक्षेला बसलो, अनुभव घेतला, पण त्यात स्पर्धात्मकता नव्हती. आत्मविश्वासच आयत्या वेळी कमी पडला. सगळं वीरस वाटलं. माझी मुख्य परीक्षा मी फक्त दहा गुण कमी पडल्यानं उत्तीर्ण झालो नाही. त्या रिझल्टनं मला जाग आली आणि मी दिल्लीला जायचा निर्णय घेतला. माझ्या मित्रांबरोबर जुन्या राजेंद्र नगरमध्ये खोली घेऊन राहत होतो. तिथं यू पी एस सी तयारीचे वातावरण होते. मित्र पण खूप सपोर्टिव्ह होते. दोन हजार अठराला पुन्हा मी पूर्व परीक्षेला बसलो. त्यावेळी मी दिल्लीत चांगला स्थिरावलो होतो. परंतु दोन हजार अठराला पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊ शकलो नाही. खूप अस्वस्थ झालं. घरचा आधार होता, पण तयारी करूनही यश मिळालं नव्हतं. पण मी अभ्यास पुढं सुरूच ठेवला. दोन हजार एकोणवीसला पुन्हा पूर्व परीक्षेला बसलो. त्यात मी उत्तीर्ण झालो. माझा मुख्य परीक्षेचा अभ्यास सुरू होताच. मी मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालो आणि मुलाखतीची संधी मिळाली. जे उमेदवार माझ्याबरोबर मुलाखतीसाठी निवडले गेले होते ते अतिशय उच्च शिक्षित, काहीतरी वरिष्ठ अधिकारी कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले आणि I I T, I I S इत्यादी संस्थांमधून पदवी घेतलेले होते. त्याचं मला मानसिक दडपण आलं. मनात आपण त्यांच्यापुढे कमी पडू, मुलाखतीत हा न्यूनगंड होता. मला सारखं वाटायचं, गेली चार वर्षे तुम्ही काय केलं? हा प्रश्न पॅनलने मला विचारला तर मी काय उत्तर देऊ? मुलाखत झाली, पण मला जाणवले की माझी अभ्यासाची पूर्ण तयारी होती. मला सगळी उत्तरे येत होती, पण विषयांची मांडणी आणि संवाद यामध्ये मी कमी पडलो. निराश झालो मी या अनुभवानंतर. माझी कोणत्याही पदाकरिता निवड झाली नाही.
संधी फक्त एका गुणाने हुकली याचं शल्य मनाला लागलं. इतकी मेहनत घेतली पण चीज झालं नाही. याच दरम्यान मी शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांना तोंड देत होतो. दोन हजार सतरामध्ये मी पूर्वपरीक्षा पास झालो. मला त्या दिवशी आनंद झाला, पण दुसऱ्या दिवशीपासून थोडा ताण वाटू लागला. नंतर हळूहळू चिंता वाटू लागली, अस्वस्थता वाटली. मग डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ते म्हणाले, तू परीक्षेचा ताण घेतलायस म्हणून एन्झायटी आली आहे. त्यांनी औषधं दिली. त्यानंतर दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान मी दिल्लीला होतो. तेव्हा मानसिक तणामुळं माझे वजन वाढत होते. रक्तदाब वाढला, चेहऱ्यावर खूप फोड येऊ लागले. मी स्वतःला सावरलं. त्यावर सल्ला व मार्गदर्शनाने काम करायला सुरुवात केली. योग, प्राणायाम, रोज धावणे, सकस आहार हे सर्व नियमित सुरू केले. हळूहळू वजन पूर्ववत होऊ लागलं. मनाला बजावलं की जर उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्य असेल तरच आपण स्पर्धेला तोंड देऊ शकू. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझे पालक मला सर्व परिस्थितीत खूप सपोर्टिव्ह होते. त्यांनी नियमित खर्च केला म्हणून मी दीर्घकाळ दिल्लीत राहू शकलो याची मला जाणीव होती. वडिलांच्या माझ्या क्षमतेवर माझ्यापेक्षाही अधिक विश्वास होता, पण ते कधीही मला थेट बोलायचे नाहीत. जेव्हा मी पदवी घेतली त्याचवेळी त्यांनी मला दिल्लीला जाण्याबाबत सुचवलं, पण मी नकार दिला. त्यांनी दबाव टाकला नाही. हा त्यांचा गुण मला slow but steady wins the race यासाठी महत्त्वाचा वाटतो. मग मी स्वतःहून त्यांना दोन हजार सतराला म्हणालो, मला दिल्लीला जायचं आहे, अभ्यास करायचा आहे, माझे चार मित्र आहेत, आम्ही एकत्र अभ्यास करू. माझ्या एवढ्या सांगण्यावर त्यांनी आर्थिक तजवीज केली. तरुण रक्त उसळत असते, काही निर्णय चुकतात, पण माझ्या वडिलांप्रमाणे समजून घेणारे पालक थोडे असतात. ज्या सुविधा त्यांना मी मागितल्या त्या त्यांनी दिल्या आणि निकालात मी उत्तीर्ण झालो नाही तरी मला पुन्हा प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा दिली. माझ्यातले दोष दाखवून त्यांनी कधीही अपमान केला नाही, तर माझ्या सर्व भावनांना वाट मोकळी करून दिली. मी दोन हजार वीसची पूर्वपरीक्षा दिली. ती उत्तीर्ण झाल्यावर मी मुख्य परीक्षा दिली आणि मुलाखतीसाठी निवडला गेलो. पण वेळापत्रक बदललं. ते कोविडमुळं पुढं ढकललं गेलं. सगळीकडे लॉकडाऊन होतं. मी काही मॉक इंटरव्ह्यू दिले. आरशासमोर बसून संवादाचा सराव करीत होतो. मुलाखती संदर्भात काही कार्यशाळा पण केल्या, पण मुलाखतीनं पुन्हा पोस्ट मिळाली नाही. लागोपाठ दोन वेळा मुलाखतीत अपयश आलं. दोन हजार वीसला स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांचा पण कॉल आला होता. साईमध्ये पण मुलाखत झाली, पण निवड झाली नाही. हा कॉल माझ्या दोन हजार एकोणवीसच्या यू पी एस सीच्या मुलाखतीच्या गुणांमुळे आला होता. मनात यू पी एस सीच्या अनिश्चिततेचे मळभ दाट होत चालले होते. प्रत्येक वेळी प्रत्येक टप्प्यावर अनुभव हा आधीपेक्षा खूप वेगळा येत होता. मुलाखतीचे तर काही आडाखे बांधणे शक्य नव्हते. सर्व त्यावेळी कोणते पॅनल आहे आणि तुमची तयारी इत्यादीवर अवलंबून होते. कधीकधी काही गोष्टी तर्काच्या पलीकडच्या वाटायच्या. तो दिवस आणि ते वेळ तुमची असणं हे पण महत्त्वाचं वाटू लागलं.
यू पी एस सीची साखळी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत ही आता जीवन प्रवाहात समरस झाली होती. प्रयत्नात यशस्वी झाले नाही तर विद्यार्थी प्रयत्न सोडून देतात, पण मला तसे कधी वाटले नाही. मला निराशा यायची, पण पुन्हा प्रयत्न करण्यासाठी स्वयंप्रेरणा पण निर्माण व्हायची. सगळे मित्र खूप सकारात्मक वातावरण कायम सभोवताली ठेवायचे. दोन हजार एकवीसला मी पूर्व परीक्षा दिली आणि नेहमीप्रमाणे धुळ्याला घरी परत आलो. मला परीक्षा समाधानकारक गेली होती. अपेक्षेप्रमाणे मी पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालो. मुख्य परीक्षेचा अभ्यास धुळ्यालाच करायचं ठरलं. भोपाळ हे परीक्षा केंद्र घेतलं. अतिशय शांत चित्तानं मी मुख्य परीक्षा दिली. यू पी एस सीचा हा माझा शेवटचा प्रयत्न होता. या सहाव्या प्रयत्नामध्ये मी चार वेळा पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झालो आणि दोनदा मुलाखतीला गेलो, पण कोणतीही पोस्ट मी मिळवू शकलो नव्हतो. आता ही माझी शेवटची मुख्य परीक्षा होती. ही माझी शेवटची मुख्य परीक्षेची संधी होती. म्हणून खूप लिखाणाचा सराव केला. रोज सकाळी आठ वाजता सलग सत्तर दिवस रोज दहा पाने लिहायचो. कोचिंग टेस्ट सोडवल्या. रोज पाच ते सात प्रश्न सोडविण्यावर भर दिल्यानं खूप वेग वाढला. जो भाग जरा कच्चा होता त्याचा पुन्हा अभ्यास केला. त्यामुळं मुख्य परीक्षेत मला उत्तरं लिहिताना खूप सुकर वाटलं. मुख्य परीक्षेचा निकाल लागला, मी उत्तीर्ण झालो. ही मुलाखत माझ्या आयुष्यातील भारतीय नागरी सेवा पदासाठीची शेवटची संधी होती. पण मी समतोल ठेवला, सकारात्मक ताण घेतला. आजपर्यंत मी स्वतःच्या क्षमतांचा उमेदवार म्हणून अभ्यास केला, पण इतर निवड होणाऱ्या उमेदवारांच्या क्षमतांचा विचार कधी केला नाही. माझं संगोपन मराठमोळ्या वातावरणात झालं. अतिशय संस्कारमय वातावरणात मी मूल्य शिकलो. तीच माझ्या वर्तनात होती. घरात, शाळेत लहानपणापासून एका विशिष्ट आदरानं मोठ्यांशी लहान आवाजात बोलायचं. बोलताना संवेदनशीलता आणि लीनता असावी हे चांगल्या संस्काराचं लक्षण समजलं जायचं. मी दिल्लीत पाहिलं, अमहाराष्ट्रीयन मुलं खूप धाडसाने बोलतात. ते खूप ज्ञानी आहेत असे नाही, पण चूक बरोबर जे असेल ते प्रभावीपणे मांडणे त्यांना सहज जमते. समोरच्या व्यक्तीला नाही म्हणणे, आपला मुद्दा रेटून नेणे त्यांना अवगत आहे. आम्ही मित्रांच्यात हीच चर्चा करायचो आणि आपल्याला कोणती गोष्ट पूर्णपणे आत्मविश्वासाने माहीत नसेल वा असेल तरी आपण बोलताना कचरतो का, समोरच्या व्यक्तीचा आपल्याला आदरयुक्त दबाव वाटतो. अतिनम्रता ही इथं अडथळा ठरते. बिहार, उत्तर प्रदेश इत्यादी भागातील मुलं बेधडक बोलतात पॅनलशी. मला स्वतःला दोन हजार एकोणवीस दोन हजार वीस या दोन्ही वर्षी मुलाखतीत यामुळेच अपयश आलं. सगळ्यात महत्त्वाचं, जर एखाद्या गोष्टीत अपयश आलं तर माझंच चुकलं असेल हे मनाला लगेच पटवले जायचे. स्वतःला दोषी समजण्यात कमीपणा वाटत नसे. सहिष्णू वातावरणात शांत संयमी ही माझी मनाची अवस्था झाली होती. नेहमी शरणागती पत्करून आपण ती स्वीकारून रिकामे व्हायचे. मला आता माझ्या दबलेल्या भावनांचा चुकावा लागला. मी फ्लाईट ऑर फाईटमध्ये फ्लाईटचा आधार घेत होतो, पण आता मी फाईट मोडवर आलो होतो.
छोडना चाहो तो कमियां बहुत है मुझमें, साथ निभाना चाहो तो खुबियां भी कम नहीं. गुलजारच्या या शेरोशायरीप्रमाणे मी माझा सख्खा झालो आणि झुगारून दिली ती मनावर असलेली न्यूनगंडाची झूल. मी मोकळा झालो. मोठ्या आवाजात ठासून मनाला सांगितलं, I am an officer who is going to discuss with the respected panel. If they would not select me, then that will be their loss as I know I am right candidate. इतके पॉझिटिव्ह अफर्मेशन मी मनाला दिल्यावर तयारीला लागलो. यावेळी पूर्ण आत्मविश्वासानं उत्तरं देण्याचा सराव सुरू केला. मी स्वतःकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन बदलला आणि त्याने मला सकारात्मक परिणाम जाणवले. माझ्या तीन मित्रांना मी माझा डी एफ पाठविला. प्रॅक्टिकल अप्रोचनं रोज त्याच्यावर प्रत्येकाला पंधरा प्रश्न काढायला सांगितले. ते घडामोडीवर पण रोज प्रत्येकी पंधरा प्रश्न काढायचे. मी त्यांची उत्तरे देण्याचे प्रात्यक्षिक द्यायचो. मी नियमित प्रॅक्टिस केली. ही शेवटची संधी आहे याचं भान ठेवून मी मॉक इंटरव्ह्यूला पण फायनल इंटरव्ह्यूच्या तयारीनं जायचो. यावेळी मी बारा तेरा मॉक इंटरव्ह्यू दिले. याआधी माझ्या प्रयत्नात हा जोश नव्हता. यावेळी मी मरगळ झटकून फक्त मनाचे ऐकले. उत्तरं देताना मी अधिकारी आहे या जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणे उत्तरे देत होतो. वडील फोन करून मुलाखतीची तयारी कशी चालली आहे, मॉक इंटरव्ह्यूचे शेरे काय येतात, ड्रेस कोणता घालणार, तब्येत कशी आहे अशी नेमकी चौकशी करायचे. त्यांनी कधीही सूचना केल्या नाहीत. मुलाखतीच्या आधी ते दिल्लीला मला भेटायला आले. महाराष्ट्र सदनात थांबले होते. त्यामुळं खूप मानसिक आधार वाटला. मला पालकांनी शांत पण खंबीरपणे साथ दिली. मुलाखतीची वेळ आली. मी आत्मविश्वासानं पॅनलला सामोरा गेलो. यावेळी माझा मी न राहिलो. खूप चांगल्या प्रकारे संवाद आणि प्रगटीकरण केलं. प्रश्नांची उत्तरं अधिकारी असल्याचं मानून अधिकारवाणीने दिले. मला मुलाखतीत एकशे सत्त्याऐंशी मार्क्स मिळाले आणि भारतीय प्रशासकीय सेवेत मी निवडला गेलो. मराठी मुलांच्यात क्षमता असते, फक्त त्यांनी दृष्टिकोन बदलायला हवा. पारंपरिक संस्कारांना परिस्थितीनुरूप वळण लावायला हवे. कणखरपणा आणि आत्मविश्वासपूर्ण वर्तन हे खूप महत्त्वाचे आहे. मी दिल्लीला दोन हजार सतराला गेलो. त्यावेळी मला मित्रांकडून सारथी संस्थेची माहिती कळाली. त्यांची मेंटॉरशिप, मुख्य परीक्षा व मुलाखतीला मिळणारे मार्गदर्शन, आर्थिक मदत याबद्दल समजले. मला पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झाल्यावर तसंच मुलाखतीच्या तयारीसाठी सारथीकडून प्रत्येक प्रयत्नात आर्थिक मदत मिळाली. तसंच त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर बाहेर न मिळणारे सखोल ज्ञान मिळाले. खूप चांगल्या मित्रमैत्रिणींचे नेटवर्किंग झाले. त्यामुळे आम्हाला चर्चेला व्यासपीठ मिळाले.
आमच्या मेकॅनिकलच्या मुलांचा पण एक ग्रुप झाला होता. मुलाखतीसाठी आदरणीय पाटील सर, आदरणीय काकडे सर, इतर मान्यवरांचे मार्गदर्शन मिळाले. जी आर्थिक मदत सारथी देते ती बेरोजगार पण गुणी विद्यार्थ्यांना खूप मोलाची असते, कारण दिल्लीत राहण्याचा खर्च किती काटकसर करून राहिलो तरी पंधरा वीस हजार इतका असतो. सामान्य मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना खर्चाला मर्यादा येतात. तिथे सारथीची मदत खूप सपोर्ट करते. मी सध्या उत्तर सिक्कीम इथं सब कलेक्टर आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट काबी, जिल्हा मनंग, उत्तर सिक्कीम इथं कार्यरत आहे. राष्ट्रीय स्तरावर काम करण्याचा अनुभव आणि आनंद अवर्णनीय आहे. अधिकाधिक मराठी विद्यार्थ्यांनी सारथीच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, आत्मविश्वासानं प्रयत्न करून राष्ट्रीय स्तरावर अधिकारी होऊन आपला मराठी टक्का वाढवावा ही आशा आणि शुभेच्छा. मी म्हणेन, मानसिक आरोग्य असते आपल्या हातात, फक्त असू द्या तुमच्या विचारांना आणि आरोग्याला तुमची साथ.